राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज हे बघा दसरा म्हणजे घटस्थापना आहे, नवरात्रीची पूजा. तर आजची पहिली माळ आहे. तर इकडे देवघराची म्हणलं सगळी साफसफाई करून घ्यावी आपली, कारण खूप दिवसाचं म्हणजे एवढं क्लीन आपण एरवी करत नाही, एवढी स्वच्छ करत नाही. तर दसऱ्याची पूर्ण साफसफाई चालू होती माझी इथं घ नवरात्रीची पहिल्या मा पहिल्या माळेची. तर पूर्ण देवघर आम्ही देवघर बाहेर काढलं, पूर्ण साफसफाई केली, पूर्ण एकदाचं स्वच्छ केलं. आणि हे जे तुम्हाला मी दाखवलं आहे ते आहे गोदावरी जेल. त्याने देव एवढे क्लीन स्वच्छ निघतात. आणि एवढा असा कापसाचा छोटासा बोळा घेतला मी छोट आणि त्याने देव असे छान असे घासून घेतले, स्वच्छ करून घेतले. कारण त्यांनी देव एवढे असे चमचम चमकतात म्हणून मी ते गोदावरी जेल आणलं होतं मी पैठणहून. तर त्याने असे चमचम चमकीत आहे एकदम, असे लांबून दे बघितले की आपल्याला पण असे छान वाटले पाहिजे म्हणून मी ते आणलं होतं. पितांबरीने काय होतं तर पितांबरीनं सगळे घासल्याच्या नंतर पूर्ण असे पांढरे पांढरे असं डाग पडतात त्याच्यावर आणि नंतर हिरवे पडतात. तर पितांबरीपेक्षा हे जेल थोडं चिकट असतं आणि एकच थेंब टाकायचं आणि कापसाच्या बोळ्यानं असं मस्त घासून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर जे काय देव होते ते सगळे घासून पुसून ठेवलेले आहे. आणि इकडे जी अन्नपूर्णा आहे ती अन्नपूर्णेला घेतलं मी आणि एका वाटीमध्ये तांदूळ घातले, त्यामध्ये अन्नपूर्णा बसवली, वरतून परत तांदूळ टाकले आणि त्या तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू आपल्याला घालायचं आहे, कारण पांढरे शुभ्र तांदूळ कधीच घा ठेवायचे नसते. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी चिमूटभर हळदी कुंकू घातलेलं आहे. आणि इकडे जे म बाकीचे जे देव आहे त्यांना मी गुलाबजल आणि अष्टगंध एकत्र मिसळून ठेवलेला आहे एका साईडले ताटामध्ये. तर ते सगळ्या देवांना लावून घेत आहे. आणि सर्व देवींना कुंकू का ओलं करून ठेवलं होतं, तर ते सगळ्या देवींना मी कुंकू लावून घेत आहे, कारण देवींना हे कुंकू लावत असतात. तर मग देवी सर्व देवींना कुंकू लावून घेत आहे, कारण नऊ दिवस देवी ही म नवरात्री बसलेली असते. तर आपण काही साफसफ म्हणजे देवी देवीची पूजा करतो फक्त, का परत त्यांना अशी हलवत नाही, जागचं आंघोळ घालत नाही. त्यामुळे बाकीचे देव जे आहे त्यांना मी सगळे पुसून धुवून घेते, त्यांना सर्व देवांना आंघोळ घालते, हलवते जागचे. फक्त देवीची देवीचा टाक, देवीची मूर्ती जी असते त्याला हलवायचं नाही एका जागचं. तर इकडे मी अन्नपूर्णा, बाकीच्या देवी जे टाक देव सगळ्या देवींना व्यवस्थित स्वच्छ पुसून आंघोळ घालून व्यवस्थित करून घेतलेलं आहे.
आणि हे कृष्णमूर्ती आहे, तर कृष् ला लंगडादेव म्हणतो आपण त्याला, तर त्याला छोटासा असा ड्रेस आहे माझ्याकडं, तर तो घातलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतला होता मी, तर तो घातलेला आहे ड्रेस एका साईडने ठेवलेला आहे. आणि जे बाकीचे देव आहे ते पण जागेच्या जागेवर जिथे ठेवायचे तिथे ठेवले. परत दे कुलदेवीचा टाक आहे, तर त्याच्या खाली मी दोन विड्याची पानं ठेवले आणि वरतून तो कुलदेवीचा टाक मांडलेला आहे. आणि ह्या माझ्याकडं पाच कवड्या आहे, तर त्या कवड्या असं स्वच्छ पुसून धुवून घेतल्या, त्याला हळदी कुंकू वा लावून घेतलं. एका छोट्या प्लेटीमध्ये तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली तांदळात आणि वरती ते पाच कवड्या आहेत त्या ठेवलेल्या आहे ठेवल्या. आणि त्याच्यानंतर जी म कुलदेवीचे म्हणजे कुलदेवीच्याच याच्यात कवड्या असतात त्या देवीच्या महालक्ष्मीचे चांगल्या असतात त्या कवड्या, आपले धन प्राप्ती याच्यासाठी सगळ्या याच्यासाठी मी केंद्रातून घेतलेल्या होत्या त्या. तर त्या त्या कवड्या मी स्वच्छ धुवून त्याला हळदी कुंकू लावून घेतलं होतं, त्याला सगळं हे केलं, सगळे देव देवे घासून देव पूजा सगळी केली, कुलदेवीचा घट ठेवला कारण मी घट बसवत नाही. तर ही अशी माझी सर्व पूजा झालेली आहे. एका साईडनाच दुर्गा सप्तशतीचं पुस्तक ठेवलेलं आहे आणि मी अगोदर पण कुंकू लावून घेतलं मला स्वतःला आणि नंतर पण लावून घेतलं. आणि सगळी पूजा हे बघा अशी झालेली आहे. सगळ्या घरात असं प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान वाटत.